नमस्कार, मी कृतिका ठोंबरे. माझ्या शाळेचे नाव DNYANDEEP VIDYALAYA ULHASNAGAR चार. आम्ही विकसित भारत Buildathon दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात सहभागी आहोत. माझ्या टीमचे नाव आहे अग्निपंख आणि माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे सौर ऊर्जा ट्रेन. सूर्यापासून विकसित होणारी सौर ऊर्जा ही स्रोत ऊर्जा आहे. कधीही न संपणारी ऊर्जा ही म्हणजेच स्रोत ऊर्जा आहे आणि सौर ऊर्जा ट्रेनचे कार्य करते कसे करते हे जाणून घेऊया. धन्यवाद.
या बोगीच्या छतावर सौर पॅनल बसवलेले आहे. हे पॅनल सूर्यकिरणांपासून विद्युत तयार करतात. तयार झालेली विद्युत किरणा बॅटरीत साठवली जाते व ती ट्रेन चालवण्यासाठी मदत करते. धन्यवाद.
हा सौर पॅनल सूर्यप्रकाश शोषते.
सौर ऊर्जा सौर ऊर्जा रूपांतर विद्युत तयार करते.
ही विद्युत बॅटरी आपल्या बॅटरीमध्ये शोषून घेते व बॅटरीतून वीज इलेक्ट्रिक मोटारला पाव पाठवतील आणि ट्रेन चालायला सुरुवात होते.
हे प्रोजेक्टाचे फायदे प्रदूषणमुक्त आहे.
इंधनाची बचत पण होते.
अक्षय उत्र अक्षय अक्षय ऊर्जा उत्तराचा वापर.
ही ट्रेन आपल्या भविष्यातील पारंपरिक आणि पुरवशील आहे आणि हरित ऊर्जा ही ऊर्जेच्या दिशेने म्हणजेच महत्त्वाचे पाऊल ठरेल. धन्यवाद.
धन्यवाद.